आत्ता पाऊस पडून गेलाय, हे बघा. पोरांची झोप झालेली नाही बघा. आत्ता उठल्यात बघा, 9:30 वाजून गेलेत. यांच्या आणि झोपी चाललेत.
Good night.
Good night. हा.
Sweet dream. एकदा मी गेलो होतो का? रात्री जागलेलो असं.
रात्री कोण उठलेलं रे? आवाज आलता हो दाराचा. कधी झोपलं?
अच्छा.
हा, 4 वाजता? हा तर रे.
मी 5 वाजता झोपले ह्याच्या मोबाईल.
आणि काय केलं सर?
माझ्या अलार्म वाजत होतं.
हा. होय.
होय, अलार्म वाजत होता.
तू उठलं मर्दा बंदच होईना ते.
मी याला सांगाले बंद कर बंद कर, आणि झोपलेलं वाटतं.
मग जाग होतं मी सारखं ते उठून हे करायला.
आणि काय केलं मग झोप जागून?
काय समजेना.
बोलत बसले.
काय बोलला सर?
आणि तुझ्या मोबाईल कनेक्ट होतो वाटतं मला मोबाईल.
ब्रो, काय सांगाल?
चला उठा, चला आंघोळी करा,
नाही तुला नाही रे.
कनेक्ट होतं.
हातरून गोळा करा.
होय सगळं.
स्वयंपाक झाला माझा सगळा. चला.
बंद करशील का नाही मग? मला
हे बघा, कागद बांधायला लागलेत.
जरा सुद्धा समजत नाही कपडे माझी घाण व्हायल्यात.
चिवीला आमच्या पाऊस लागतोय म्हणून इथं कागद बांधायचा हे असा.
अंगावर उड्या मारत्या.
तिला काय कळतंय?
मरणार खलास होणार ती.
पावसानं सगळं वल्ल झालं. होय चिवे, तुझ्यासाठी बघ कागद बांधायला लागलेत. कशी करते बघ.
दोऱ्या कशाला पाहिजे तुला?
फाडून टाकते कागद नंतर. चिवी तू दोरी खायला लागले.
उलुलुलु. आता येत नाही.
सगळं झाकणार की ते.
आम्हाला हाक मारल्यावर आवाज येत नाही.
चिवी ते की पळत.
ए चाकू दे जरा.
फुल माराय बबली तिकडच्या घरातच बसायला
बसू दे की मग.
खाली बसले आता.
अरे तिथं पक्षी आल्यात पारवा, ते त्यांना नजर राखायला लागले.
त्याला मिळणार पण नाही.
असा पॅक झाला. गाडी जरा सही करावी, गाडीला लागते वाटते ती.
राहू दे की.
हा, पाऊस भरपूर पडलाय. इकडे बघा काय काय लावलं. टोमॅटो, वांगी, गवारी. इथं गवारी आहे, इथं पालक आहे, मुळा आहे, इकडे कोथिंबीर आहे, पिवळा जास्त.
तर हा हा मोगरा, इकडे फुलं बी लागले. इथे सोनटक्क्याचं आहे, सोनटक्क्याची फुलं लागायला लागले. सोनटक्क्याचं हे गावाकडनं आणलं. इथं बोराचं झाड आहे, इकडं तुळस आहे. इकडं पण राहिलं आहे कागद, तिकडं कागद राहिला, इकडं राहिलं पॅक केले.